असत कुणी सरकार निघिल बनव सरकार आमचं नाही आहे ना आता कशा लोक आम्ही आलो असतो तर कशा लोक सुखाचे पेढे खायचे जेव्हा आम्हाला कडुली दिले तुम्ही खायला तर आता ते चगळत बसतो ना अमित शाह अमित शहा आणि आज भेट झाली कोणाची भेट झाली होत झाली ना दोन मिनिटात ती झाली काय कारण अचानकपणे ते गावी निघून चालले आज बैठक होणार होती त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालवणार ते म्हणाले मी तुम्हाला जरा थकवा आलाय खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चाललोय बरोबर आहे उद्या अमावस्या अमावस्याला कोण शपथविधी करतं का अमित शाह आणि तुम्ही पत्रकार आहात तुम्ही त्यांचा चेहरा दिवसात दहा वेळा बघता त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय मला तर काही दिसत दिसलं नाही त्यांनी केस कापलेत केसाला तेल लावलंय त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता मी माझ्या अँगलने बघीन देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय <laughs> का, मी काय काळजी करू नका मला कशाने आनंद होतो आणि मला माहितीये पण मी तुम्हाला सांगणार नाही एकंदरी <laughs> तुम्ही भेट त्यांची बॉडी लँग्वेज मला त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही कारण का ते खुर्चीवर बसले होते आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना चालताना दिसत दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटो मध्ये कोणाचा त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजत नाही पण आता उपमुख्यमंत्री तुम्ही म्हटला होता शिंदे तुम्हाला वेळ देतो तुम्ही अनेकदा वेळ मागू पण मी दिलेली नाही मी आज का तुम बोलायला घाबरतो की काय नाही मला वेळ दिली त्यांनी गर्दीत भेटायचे मी काम सांगितले घाणी जात ए हे बघ रे काम करून दे कागज काय मग मन की बात झाली का आज मनमोकळी चर्चा झाली संजय राऊत संजय राऊतांच्या म्हणण्याची तुम्हाला वाटतं का अमोल भेटकर अमोल भेटकर यांनी काल ट्विट केलं आहे का दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचं ट्विट होत बैठक ट्विट होत त्यांचा सूचना आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा मला दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा राहणार वाटते भाव ते काय राहणार आहे मला काय माहिती त्याचे एकशे पस्तीस त्याचा मुख्यमंत्री होणार आहे हे लोक लोकशाहीतलं साधं गणित आहे पण मग त्यांची इच्छा तुम्ही म्हणतात की ईव्हीएम मध्ये गोळ्या तुमच्या मतदारसंघात हा गोळ करण्यात नाही आला काय किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लिहिणार ही जर लोकशाही पुढचे शंभर वर्ष टिकवायची असेल या देशाचा रशिया करायचा नसेल या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध ईव्हीएम विरुद्ध नाही लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मतं वाढली किती पाच लाख किती पाच लाख आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती सेहेचाळीस लाख किती म्हणजे पाच वर्षात पाच लाख आणि सहा चार महिन्यात सेहेचाळीस लाख आठपट आठशे पट मतं वाढली हे कधी शक्य असते का कोणाची मतं कुठनं आली कुठे गेली काही कळलं नाही डिलीटेड ऍडेड डिलीटेड ऍडेड काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही काय नाही काय नाही काय नाही इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच तर यांचा कट लक्षात यायला हवा हो होता विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली हा कट फार अधिप्रश्नच इचला होता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची प्रक्रिया बघितली तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यात घोटाळा किती मोठा आहे शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं नाही तुम्हाला मतदान कसं वाढतं हे सांगतो आठ वाजता मतदान सुरू होतं नऊला ला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं नऊ ते दहा मध्ये मतदान होतं दहा वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं असं अकरा बारा तेरा एक दोन तीन चार पाच पाच पर्यंतच मतदान ते जाहीर करून टाकतात आणि पाच ते सहाचं मतदान ते असतं ते साधारण सात वाजेस तो त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे यावेळेस काय झालं पाच एक अमुक टक्के मतदान झालं आणि साडे अकरा वाजता त्या पाचच्या मतदानामध्ये सेवन पॉईंट एट थ्रीचा इन्क्रीज झाला किती सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के म्हणजे शहात्तर लाख मतं वाटली वाढली कशी वाढू शकतात सात तास तुम्हाला लागतात कशाला फक्त पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं याची टक्केवारी मोजायची होती तर तुम्हाला पाच ते सहा मध्ये झालेल्या एक तासाची मतदानाची टक्केवारी सगळी गणित मांडायला सात ताक जागले कशाला पण काय धक्कादायक शक्य की सांगितलं तुम्हाला असे किती मतदारसंघ सांगू किती ते मतदान एक आहे मी तुम्हाला कराड उत्तर आणि सत्यजित पाटणकर आणि बाळासाहेब पाटलांचं मतदान सांगितलं नव्वद हजार नऊशे पस्तीस नव्वद हजार नऊशे पस्तीस जे अशक्य आहे नाशिकमध्ये सहा मतदारसंघ असे आहेत एक लाख अडतीस हजार एवढी मत एक लाख अडतीस हजार एवढी मत एक लाख अडतीस हजार कॉमन आहेत पूर्ण महाराष्ट्राची शीड घेऊन बसा तुम्हाला सगळं लक्षात येईल पुढच्या आठ दिवसात आम्ही सगळे घेऊन येणार असतो खोत आणि पडळकरांनी रोहित पवारांना आव्हान दिलंय की कुठल्या एक सणी त्यांनी जाहीर करावं की मध्ये होऊ शकतं एकशे एक, एक रुपयाचं बघित जाहीर केलं थांब जरा वेळ थांबा ना दूध का दूध पाणी पाणी करायला आम्ही मोकळे आहोत दो ना दोन हजार बावीस चा जो त्यांनी ज्यांनी विरोध केला तर सगळ्यांना पाडण्याचा प्रयत्न झाला या निवडणुकीत पाडण्याचा प्रयत्न न झाला पाडले असं आहे की ज्या पद्धतीने हे सगळं केलंय त्या पद्धतीने इथली लोकशाहीच संपुष्टात आणायची महाराष्ट्रातली लोकशाही संपून टाकायची या प्लॅनिंगने हे सगळं झालेलं आहे